घे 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 हरिनाम घे, माया सारी सोडून दे. घे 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 हरिनाम घे, माया सारी सोडून दे. हात लावूनी नशिबाला तू रडशील ठाई ठाई. हात लावूनी नशिबाला तू रडशील ठाई ठाई. या या संसाराच्या पायी नरासारिका नरजन्म हा पुन्हा मिळायचा नाही. नरासारिका नरजन्म हा पुन्हा मिळायचा नाही. म्हणूनच म्हणते घे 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 हरिनाम घे, माया सारी सोडून दे. घे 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 हरिनाम घे, माया सारी सोडून दे. हात लावूनी नशिबाला तू रडशील ठाई ठाई. या या संसाराच्या पायी नरासारिका नरजन्म हा पुन्हा मिळायचा नाही. किती म्हणशीन बायकान पोर, किती म्हणशीन बायकान पोर, ते तुझ्या मागचे चोर, ते तुझ्या मागचे चोर. मेल्यावरती खापर फोडते न तुझ्याच डोईवर. मेल्यावरती खापर फोडते न तुझ्याच डोईवर. म्हणूनच म्हणते घे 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 हरिनाम घे, माया सारी सोडून दे. घे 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 हरिनाम घे, माया सारी सोडून दे. हात लावूनी नशिबाला तू रडशील ठाई ठाई. या या संसाराच्या पायी नरासारिका नरजन्म हा पुन्हा मिळायचा नाही. नरासारिका नरजन्म हा पुन्हा मिळायचा नाही. किती म्हणशीन घरन दार, किती म्हणशीन घरन दार, ते हितच राहील सार, ते हितच राहील सार. मेल्यावरती तुझे घर गावाच्या बाहेर. मेल्यावरती तुझे घर गावाच्या बाहेर. म्हणूनच म्हणते घे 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 हरिनाम घे, माया सारी सोडून दे. घे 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 हरिनाम घे, माया सारी सोडून दे. हात लावूनी नशिबाला तू रडशील ठाई ठाई. या या संसाराच्या पायी नरासारिका नरजन्म हा पुन्हा मिळायचा नाही. तुकड्या घोडे हाती, एका क्षणात होईल माती.
तुकया घोडे हाती एका क्षणात होईल माती. रावण मेला लंका जळाली तशीच आपुली गती. रावण मेला लंका जळाली तशीच आपुली गती. म्हणूनच म्हणते घे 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 हरिनाम घे, माया सारी सोडून दे. घे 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 हरिनाम घे, माया सारी सोडून दे. हात लावूनी नशिबाला तू रडशील ठाई ठाई. या या संसाराच्या पायी नरासारिका नरजन्म हा पुन्हा मिळायचा नाही. नरासारिका नरजन्म हा पुन्हा मिळायचा नाही. बोला पुंडलिक हरी विठ्ठल.